नमस्कार आता उन्हाळा सुरू झाला आहे आणि थोड्या दिवसात मुलांच्या शाळेला सुट्ट्यासुद्धा लागतील मग मुलांना खाण्यासाठी छान असा घरीच महिनाभर टिकणारे पदार्थ बनवून ठेवायचे म्हणजे मुलं ना बाहेरचं खाणं अजिबात विसरूनच जातील मी इथं ना खव्याची करंजी बनवलेली आहे ही करंजी तुम्ही बघू शकता इतकी हलकी आणि इतकी खुशखुशीत अशी बनवून तयार झालेली आहे ना आणि अगदी पहिल्या वेज जरी बनवत असताना अजिबात चुकणार नाही आहे एकदम झटपट असे बनवून तयार होते आणि चवीला तर इतकी छान लागते आपण याच्यामध्ये खवा वापरल्यामुळं इतकी चविष्ट लागते ना खूपच मस्त अशी आपली करंजी बनवून तयार झालेली आहे आणि एकदम तुम्ही पहिल्या वेळेस जरी बनवत असताना अजिबात चुकणार नाही एवढ्या सोप्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला सांगितलेली आणि तुम्हाला आवाजावरून कळत असेल किती खुसखुशीत ही बनवून तयार झालेली आहे आणि सारणसुद्धा आजपर्यंत बघू शकता खारीपेक्षा सुद्धा जास्त खुसखुशीत करंजी क बनवून तयार झाली आहे चला तर लगेच आपण बनवायला सुरुवात करूया तर करंजी बनवण्यासाठी ना मी इथं दोन वाट्या भरून सुक्या खोबऱ्याचा केस घेतलेला आहे तर हे सुकं खोबरं मी घरीच खोबरं किसून घेतलेलं आहे तर ह्या वाटेने मी दोन वाट्या भरून याच्यामध्ये टाकून घेतलेले आता ह्याच वाटेने मी सगळे माप घेणार आहे तर हे दोन वाटे एवढं सुकं खोबरं आहे तर सगळ्यात अगोदर आपल्याला गॅसवरती कढई गरम करायला ठेवायची आणि त्याच्यामध्ये हे खोबरं टाकून घ्यायचं आणि व्यवस्थित असं भाजून घ्यायचं तर हे भाजतानी तेल तूप टाकायच्या अजिबात काही गरज लागत नाही कारण खोबऱ्याला भरपूर असं तेल सुटतं त्यामुळं हे याच्यामध्ये आपल्याला तूप टाकायचे अजिबात गरज लागत नाही आता व्यवस्थित कमी गॅसवरती कमी ते मिडियम गॅसवरती छान असा कलर बदलेपर्यंत खोबरं भाजून घेतलेलं आहे मस्त असं क्रिस्पी भाजलेलं आहे छान कुरकुरीत झाले आता याला मोठ्या ताटामध्ये काढून घ्यायचं आहे अशा पद्धतीने बघू शकता मस्त असं खोबरं आपलं भाजलेलं आहे आता त्याच कढईमध्ये फक्त आपल्याला अर्धा चमचा एवढं तूप टाकून घ्यायचं आहे जास्त तुपाची अजिबात टाकायचं नाही आणि त्याच्यामध्ये आपल्याला पाऊन वाटे एवढा बारीक रवा टाकून घ्यायचा आहे तर रवासुद्धा आपल्याला व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे तर रवा भाजतानासुद्धा गॅस कमीच ठेवायचा आहे कमी गॅसवरती छान असा त्याला कच्चेपणा तर हा रवा भाजून घ्यायचा आहे कमी गॅसवरती भाजायचा म्हणजे हा रवा खाताने दाता खाल्या अजिबात कचकच लागत नाही व्यवस्थित भाजला जातो तर बारीकच रवा घ्यायचा इथं लक्ष ठेवायचं आहे रवासुद्धा व्यवस्थित भाजलेला ले आहे त्याला की हा सुद्धा रवा आपण या ता ताटामध्ये काढून घ्यायचा ता आहे आता परत एकदा आपल्याला थोडंसं अगदी थोडंसं तूप टाकून घ्यायचं आहे कढईमध्ये आणि त्याच्यामध्ये मी थोडेसे काजू बदाम आणि थोडेसे मनुखे अशा पद्धतीने घेतलेले काजू बदाम बारीक कट करून घेतलेत ते सुद्धा टाकून घ्यायचे आणि व्यवस्थित त्याला भाजून घ्यायचे तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कुठले आणखी ड्रायफ्रुट्स याच्यामध्ये टाकू शकता तर व्यवस्थित आपल्याला हे भाजून घ्यायचे थोडेसे असे भाजल्यानंतर लगेच आपल्याला एक ते दीड चमचे इथं खसखस टाकून घ्यायचे तर खसखस बारीक असल्यामुळे एकदम पटकन भासते त्यामुळे जास्त वेळ भाजत बसायची अजिबात गरज लागत नाही तर व्यवस्थित यालासुद्धा आपल्याला कमीच गॅसवरती भाजून घ्यायचे हे सुद्धा सगळं साहित्य भाजलेलं आता लगेच आपल्याला ज्याकडे ते सॉरी ज्या ताटात हे काढून घेतलेले त्याच्यातच आपल्याला हे काढून घ्यायचे आता लगेच मी इथे एक वाटी भरून खवा घेतलेला आहे तर ज्या वाटेने दो दोन वाटे सुकं खोपे घेतले त्याच वाटेने एक वाटे खवा घेतलेला आहे तर हा खवासुद्धा आपल्याला कढईमध्ये टाकून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित याला परतून घ्यायचं आहे तर खव्यामध्ये सुद्धा आपल्याला तूप टाकायची गरज लागत नाही कारण त्यालासुद्धा भरपूर असं तूप सुटतं तर अशा पद्धतीने आपल्याला हा खवा भाजून घ्यायचा आहे सॉरी हा वितळून घ्यायचा आहे हा खवा पूर्ण अशा पद्धतीने तर बघू शकता पूर्ण हा खवा आपला किती कडक होता ना आता बघू शकता किती सॉफ्ट असं झालेलं आहे व्यवस्थित असा भाजलेला आहे आता लगेच हा खवा आपल्याला एका प्लेटीत काढून घ्यायचा आहे आता हे सगळं साहित्य आपण थंड होण्यासाठी ठेवून देऊया तोपर्यंत आपण इथं करंजीसाठी पीठ मळून घेऊया तर मी इथे एक वाट एवढा मैदा घेतलेला आहे तर हा मैदा आपल्याला स्वच्छ असा चाळून घ्यायचा आहे तर इथं मी मैदा चाळून घेतलेला आहे आता ह्या मैद्यामध्ये आपल्याला फक्त बारीक दोन चमचे बारीक रवा टाकून घ्यायचा आहे जास्त रवा टाकायची अजिबात गरज लागत नाही आणि रवा हा बारीकच टाकायचा आहे आता रवा टाकून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे हे गोड असा पदार्थ असल्यामुळे एकदम चिमूटभर मीठ टाकून आहे आता आपल्याला छोटाले तीन चमचे इथं तेल घ्यायचे तर जे आपण पोहे खातो ना त्याच चमच्याने फक्त तीन चमचे एवढं तेल घ्यायचं आहे जास्त तेल अजिबात घेऊ नका आणि हे तेल एकदम कडकडीत असं गरम करायचं आहे आणि कडकडीत तेलाचं गरम मोहन आपल्या सॉरी कडकडीत गरम तेलाचं तेल मोहन तेल याच्यावरती घालून घ्यायचं आहे म्हणजे आपला मैदा मस्त असा हलका होतो आणि करंजी खुशखुशीत बनून तयार होते आणि हा हे तेल आपल्याला सगळ्या मैद्याला अशा पद्धतीने चोळून घ्यायचं आहे तर बघू शकता अशा पद्धतीने व्यवस्थित चोळल्यानंतर आपल्याला असं हाताने याचा एक गोळा बनवून बघायचा आहे तर बघू शकता असा गोळा तयार होतोय म्हणजे आपलं तेलाचं महन एकदम परफेक्ट झालेलं आहे आता लगेच थोडं थोडं पाणी टाकत त्याचा घट्टसर असा गोळा तयार करून घ्यायचा आहे तर आपल्याला हे पीठ जास्तही पातळी मळून घ्यायचं हलकं असं घट्ट मळून घ्यायचं आहे जसं जसं पाणी टाक लागेल तसं तसं आपल्याला पाणी टाकत हे पीठ व्यवस्थित असं आपल्याला मळून आहे तर बघू शकता मी थोडं थोडं पाणी टाकत व्यवस्थित असं पीठ मळलेलं आहे आणि पीठ जास्त पातळमलेलं नाही तुम्ही बघू शकता हलकंसं थोडंसं असं घट्टसर आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे तर अशा पद्धतीने पीठ मळून झाल्यानंतर आता हे पीठ आपल्याला झाकून दहा मिनटं असंच मुरण्यासाठी ठेवायचं आहे म्हणजे पीठ हे छान असं मुरून तयार होतं आता तोपर्यंत इथं आपले सारणसुद्धा करंजीमध्ये भरण्यासाठी जे आपण सारण भाजून घेतलं ते सुद्धा आता थंड झालेलं आहे मस्त असं खोबऱ्यातलं कुरकुरीत असं झालेलं आहे तुम्ही बघू शकता त्याच्यामध्ये लगेच एक चमचा मी वेलची पावडर टाकून घेऊ राहिले तर मी थोडीशी वेलची खलबत्त्यामध्ये साखर टाकून बारीक करून घेतली ती वेलच्या याच्यामध्ये टाकून घेतली आता लगेच एक वाटी एवढी मी इथं साखर टाकून घेतलेली तर एक वाटीतले दोन चमचे साखर मी कमी केली अशी एवढी साखर पिठी साखर इथं टाकून घेतलेली तरी पण तुम्ही किती गोड खाता त्या अंदाजाने गोडाचं प्रमाण टाकू शकता याच्यामध्ये आता साखर नीट मिक्स केल्यानंतर ले लगेच आपण जो काही घ खवा गरम करून घेतला होता हा खवासुद्धा व्यवस्थित असा थंड झालेला आहे आता हा खवासुद्धा आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि थंड झाल्यावर टाकायचं एवढं लक्ष ठेवायचं आहे आणि साखरसुद्धा आपण जेव्हा सारणामध्ये टाकतो ना सारण पूर्ण थंड होऊ द्यायचं मग साखरसुद्धा टाकून घ्यायची तर खवासुद्धा टाकल्यानंतर हा खवा व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे सारणामध्ये तुम्हाला जास्त बारीक करायचं जास्त बारीक करू शकता जास्तही थोडंसं असं खव्याचे तुकडे ठेवायचे असेल ते सुद्धा ठेवू शकता तर अशा पद्धतीने व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेले आता सगळं मिक्स झाल्यानंतर थोडंसं सारण हातावरती घेऊन खाऊन पाहिजे गोड आहे की नाही जर कमी गोड असेल तर थोडीशीच साखर तुम्ही टाकू शकता आता लगेच आपण करंजी बनवायला सुरुवात करूया तर बघू शकता इथं आपलं पीठ सुद्धा व्यवस्थित आता मुरलेलं आहे आता ह्या पिठाचे आपल्याला काय करायचं छोट्या छोट्या आकारामध्ये गोळे करून घ्यायचे आहेत तर बघू शकता अशा पद्धतीने मी या पिठाचे गोळे करून घेतले अर्धे पिठ असं ठेवल्याचं नंतर करून घेणार आहे आता त्यातला एक गोळा इथं घ्यायचा आहे सुक्या पिठामध्ये बुडून घ्यायचा आहे आणि एकदम पात असं पुरी लाटून घ्यायची एकदम पातळ थोडीही जाड ठेवायची नाही होता येईल तेवढं आपल्याला पात्तं असं लाटून घ्यायचं आहे तर बघू शकता ले ले। ले ले। ले ले, सा तर अशा पद्धतीने एकदम पातळ याची मी पुरी लाटून घेतलेली याच्यातून माझा हातसुद्धा सहज दिस तेवढी पातळ लाटून घेतलेली आता इथं करंजे बनायच्या साचा घेतलेला आहे तो असा पुरीवरती व्यवस्थित असा ठेवून घ्यायचा आहे आणि याच्यामध्ये आपल्याला भरपूर असं सारण भरून घ्यायचं आहे तर जेवढं मावेल ना तेवढं सारण अशा पद्धतीने याच्यात भरून घ्यायचं आहे आणि हे करंजी फुटू नये त्याला त्यामुळं आपल्याला काय करायचं इथं साईटने असं थोडंसं पाण्याचा हात लावून घ्यायचं आहे म्हणजे करंजी तेलामध्ये गेल्यानंतर अजिबात फुटणार नाही आणि नंतर अशा पद्धतीने घट्ट असा दाबून घ्यायचं आहे आणि बाकीचं राहिलेलं हे आवरण आपल्या असंच काढून घ्यायचे तर बघू शकता किती मस्त असे आपली करंजी बनवून तयार झालेली आहे एकदम छानसुद्धा दिसून सु राहिलेले तर अशा पद्धतीने मी इथं काही करंजा करून घेतलेल्या आहेत आता पहिले ह्या करंज्या आपण तळून घेऊया तर करंजी तळण्यासाठी तेल व्यवस्थित गरम करून घेतले आता तेलामध्ये एक करंजी सोडून पाहिल्यानंतर छान अशी करंजी तळू राहिलेली म्हणजे आपलं तेल व्यवस्थित असं गरम आहे आता जेवढं मावतील नाही का टायमाला तेवढं इथं करंज्या सोडून घ्यायच्यात आणि व्यवस्थित आपल्याला मिडीयम गॅसवरती छान अशा या करंज्या तळून घ्यायच्या तर बघू शकता करंज्यावरती किती छान अशा आपले बबल्स येऊ राहिलेले आहेत आणि सगळ्या एक सारखा असा कलर येऊ राहिला तुम्ही बघू शकता छान असं सगळ्या बाजून ह्या करंज्या आपल्या एका कलरवरती तळून घ्यायचा जास्त हे कलर गडद नाही करून घ्यायचा आता छान करंजा आपल्या तळलेल्या आहेत लगेच याला काढून घ्यायचं आहे तर बघू शकता इथं मी या करंज्या काढून घेतले आणि अशाच पद्धतीने इथे एवढं मी करंजा करून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता किती छान एकदम हलकी अशी करंजी बनवून तयार झालेली आहे वरूनसुद्धा एकदम मस्त खुसखुशीत आहे थोडीही कडक अजिबात झालेली नाही आहे एकदम खुसखुशीत झालेली आहे तुम्ही अशा पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा आणि कशी वाटली रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा रेसिपी थोडी जरी आवडली असेल ना तर प्लीज एक लाईक नक्की करा चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि ह्या करून ज्या आपण याच्यामध्ये मग खवा टाकल्यामुळे इतक्या चविष्ट झालेल्या आहेत ना खरंच म्हणते आणि सुद्धा कुरकुरीत झालेले आहे नक्की अशा पद्धतीने बनवून बघा आणि प्लीज आवडल्या असेल तर एक लाईक नक्कीच करा रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद